सकाळचे सव्वा पाच वाजले आणि इतका दाट अंधार आहे आणि आम्हाला आहे सकाळची लाईट पाणी भरायला. तर काका चालले, तर त्यांच्या पाठीमागं मी इथं फक्त उभी राहते, कारण आता तुम्हाला माहिती आहे इकडं काय तसं चेक करावं लागतं, पाहावं लागत असं. आता वाघाची दहशत आम्हालाच नाही तर गावातील सगळ्या लोकांना आहे. आमच्या इकडं नित्य नियमाने रोज फटाके ऐकायला मिळतात. रात्रीचे आठ वाजता जे फटाके सुरू होतात ते अकरा वाजेपर्यंत चालू राहतात. त्यामुळे आम्ही रोज दिवाळी अनुभवतोय. आणि बहुतांश लोक चारला उठायची ती आता सहाला उठायला लागली आहे. तू का आलं? हे आलं मागं, कशाला आलं? इतक्या लवकर काही गरज नव्हती काकांना जायची. किती वाजले घड्याळामध्ये? सव्वा पाच वाजले. ते काका दिसले. आता मोटर चालू करून येते, तोपर्यंत असं इकडं चेक करावं लागतं. लय लवकर गेले काका. पावणे सहाला तशी लाईट जाती. दहा मिनटं पंधरा मिनटात पाणी भरून होतं, पण पा दहा पंधरा मिनटात पाणी भरून होतं जरी ते साडेपाचला गेले तरी, पण वरची टाकी पण भरावं लागते ना. आता मी ह्यासाठी हे सर्व बॅटरी वगैरे एवढं चेक करू राहिले की मकामधून येत आहे काही, कुठं सोयाबीन चाचपडू राहिले. मी चाचपडू राहिले म्हणजे असंच इथून असं बॅटरीच्या झोतामधून बघते. तसंच झाडावर पण कुठं दिसतंय का काय. आणि इकडून तिकडून इतका मका वाढलेला आहे, म्हणजे डोक्याच्या वर वाढलेला आहे आणि सोयाबीनसुद्धा कमरेच्या वर वाढलेली आहे. काय झालं, मी तिथपर्यंत गेले असते सोबत, पण मी चहा ठेवत होते, ते कधी बाहेर गेले कधी निघाले ते कळालंच नाही. मग त्यांच्या बॅटरीचा झोताचा प्र म्हणजे बॅटरीच्या प्रकाशाचा झोत दिसला. मग मी मागं मागं आले, म्हटले इथपर्यंत तरी, म्हणजे मी तिथंपर्यंत जाते पुढं. आणि तिथं कसं हे का आपलं मक्याचं मका आहे, त्याच्यामुळे तिथं आहे ना मी बॅटरीच म्हणजे बॅटरी लावून असं चेक करत असते. तर काकांचं झालं आहे, आता काका येऊ राहिले. ती बॅटरी चले दिसले काका. हे असं बघावं लागतं कसं. ते नळाला फुल चालू केलं. आता चहा ठेवते तसंच आणि पहिलं पाणी भरून घेते, मग आरामशीर चहा पिते. आता काकांचं पाणी झालंय भरून, झाडांना देऊ राहिले ते वाटतं.
The next day.
अक्काची रांगोळी चालली काढायची, मनानेच काढते. आता मस्त रंग भरले, कंप्लीट झाली अक्काची रांगोळी. चल, कोकिळेचा आवाज तिकडं लाऊडस्पीकरचा, लाऊडस्पीकरवर सकाळ सकाळची देवाचे अभंग चालू आहे. काय दिसला? चल, बछड्या फक्त नावाला येतोय, बाकी तिथे इथं इकडं तिकडं खाण्यातच भर करतो. काय सापडतं काय माहिती इथं. कोकिळ आता इथं आले, कोकिळ इथं आला आता, कसा कुळकुळ करतोय. आणि माझा बछड्या पण इकडं उड्या मारतोय. हाय, आणि माझे अजून वॉकिंगच चालू आहे. आता झालं तरी अजून वॉकिंग राहिली, ते वॉकिंग झाली आता बाकीचं राहील. काल संध्याकाळी पाऊस पडायला सुरुवात झाली आणि आता पण पाऊसच आहे थोडा थोडासा, पण काल जबरदस्त होता. रात्री पाऊस जबरदस्त होता आणि संध्याकाळी पण जव चांगलाच पाऊस पडला. हे सोयाबीनचं पीक जे आहेत ना, हे सोयाबीनचं पीक जवळजवळ सुकतच चाललं होतं. बरं झालं ह्या सोयाबीनला जरी पावसाचं पाणी मिळालं आणि एक संजीवनी प्रमाणे हे पुन्हा मग हे पुन्हा टवटवीत झाले. आता हा पावसाळा सुरू आहे, मग काय एरवी ना म्हणजे मी रोज काय करते. आता पावसाळा सुरू आहे आणि अशा वेळेस काय होतं की आपण आपल्याला प्रत्येक वेळेस हे डबे न्या बाहेर घासा असं होत नाही. आता याच्या अगोदर मी किती कधी डबे घासलेले, तर हे मी मला असं वाटतं जूनच्या पहिल्या आठवड्यात हे डबे घासलेले आणि हे ठेवून दिलेले. तर तुम्हाला ते हे दिसतात ते माझे किती असे सर्व डबे जे आहे ना पूर्ण चकचकीत आहे. तर बघा अगदी त्याची शाईन पण अजिबात घटलेली नाही आहे, अगदी छानपैकी असे डबे अगदी मस्तपैकी चकचकीत दिसतात. तर हे डबे चकचकीत तर हे डबे चकचकीत कसे आहे, काय करते हे सांगते. ज्या वेळेस आपण झाडून घेतो, बाहेर तर आता पावसाळा सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे बाहेरची माती काही घरामध्ये तर येत नाही, म्हणजे थोडीशी शक्यता कमी असते. पण घरामध्ये आपण ज्यावेळेस झाडलोट करतो त्यावेळेस त्याची ती धूळ जी असते ती धूळ काय होते याच्यावर चढली जाते आणि त्या भांडेवर अशी बघा कधी पण असं चार दिवस जरी ते भांडे पुसले नाही, डबेचे झाकणं पुसले नाही, तर अशी बरोबर अशी जर त्याच्यावर आपण रेष मारली, असा हा बोट बोट असं त्याच्यावर फिरवलं तर ते काय होतात त्याच्यावर बरोबर ती धूळ दिसून येते, मग दिसून येते. तर मग मी चार दिवससुद्धा लावत नाही. मी काय करते, रोज काय करते, जसा दुकानदार असतो दुकान उघडतो, जे ज्यावेळेस तो भांड्याचं दुकान असतं ज्यावेळेस तो उघडतो त्यावेळेस ते प्रत्येक वेळेस फडकं असं झटकून घेत असतं. पण मग असं असं केल्याने काय होतं, मग ते फडकणी कसं, पण असं पण मी करू शकते. पण काय होतं, जे फडकेची ती जी धूळ आहे ती पुन्हा इकडं तिकडं कशावर तरी चढून जाते. त्याच्यापेक्षा मी काय करते, रोज ओलं फडकं करते आणि ओलं फडकं करून असं पिळून घेते आणि त्याच्यावरचे झाकणं वगैरे जे आहे ते सगळं झाकणं वगैरे किंवा तो डबा वगैरे जेवढा दर्शनी भाग आहे तो सगळं ते त्याच्यावर धुळीचा पुसून घेते. पण काय होतं इतर वेळेस काय होतं, मग आता हे नुसतं पुस हे नुसतं पुसणं होतं. मी स्वयंपाक करते त्यावेळेस मग चपाती करणं आलं, भाजी करणं आलं किंवा तळणमळण करणं आलं, तर ते डब्यांवर जाऊन बसतात आणि अशा वेळेस ते ना ते खराब होतात. मग मी काय करते, तर पंधरा दिवसातून मी हे कसं स्वच्छ करते, न घासता न धुता ही जर्मनची भांडे मग मी स्वच्छ करते कशी, तिथंच पुसते म्हणा, पण मी हे तेलकट झालेले हे तेलकट जे जर्मनचे भांडे हे मी कशी स्वच्छ करते. तर काय करायचं, एक भांडं घ्यायचं, त्या भांड्यामध्ये कोमट पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धा लिंबू पिळून टाकायचा, त्यामध्ये मग थोडंसं मीठ पण टाकायचं आणि आणि थोडीशी कपड्यांची पावडर टाकायची आणि खूप असं छानपैकी त्याचं मिक्स मिक्स करायचं. एक कोरडा फडकं घ्यायचं, ते कोरडा फडकं त्याच्यामध्ये टाकायचं, भिजवायचं, तो पिळून घ्यायचं आणि मस्तपैकी तो एक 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 डबा आपण सगळा खाली घे, आमचे सगळे डबे खाली घ्यायचे, त्याच्यातला एक डबा घ्यायचा आणि तो छानपैकी असा रगडून असा पुसायचा, चहूबाजूकडून पुसून घ्यायचा, खालून पुसून घ्यायचा, वरून पुसून घ्यायचा आणि सगळीकडून पुसून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, त्याच्यातला जो वरचा जो जो तेलकटपणा जो कुठं साचलेला असतो, ते तेलकट असतात, ते भांडी काय होतात एकदम चकचकीत होतात. तर माझी भांडी बघा अगदी तुम्हाला अगदी स्वच्छ आणि अगदी चकचकीत दिसतात की नाही.
बघा, तर कशी वाटली तुम्हाला ही ट्रिक्स जरूर सांगा. चला आता ही जरा पाऊस थांबला ना, तर पाऊस थांबल्यावर मला बाकीची कामं पण करायची बाहेर. बाहेर जे आपण चिनी गुलाब आणलेला आहे ना, तर त्याला आहे ना खोदून तिकडं एखादी जागा करून आहे ना मला तो चिनी गुलाब, बाकीची जी झाडं आहेत ना ती लावायची.
चला आता माझं इतक्यात जेवण झालं आणि म्हटलं की आता चला हे जे चिनी गुलाब आणलेले दोन चार प्रकारचे ते ना इथं लावून द्यावा. तर त्याच्यासाठी आता मला आहे ना हा जो खड्डा आहे ना हा सपाट करावा लागेल आणि हे इथपर्यंत असं चाललं आहे थोडंफार, म्हणजे एक असे ओळ ओळ क केलं ना ते छान दिसन असं. आणि नंतर वाढलात ना चिनी गुलाब जास्त, मग आहे ना आणखीन पूर्ण असं वाढवता येईल. म्हणजे हा जो भाग आहे ना अगदी फुला फुलांचा मस्त असा दिसन. कशी वाटली ही माझी आयडिया हे असं बनवायचं? चला आता मी ना घेते हे करून थोडंफार क्लिप दाखवते, बाकीचं मी कानात वॉकमन टाकून हे काम करणार आहे. बछडू काय करतो, ये ना, नाही तर आले लुडबुड करतो. चला मी घेऊन आलेली आहे, जेवढी आवश्यक आहे तेवढं ते सामान घेऊन आलेली आहे. आणि काही काही रोपं उगलेली सागाची, ती पण मला आता आहे ना सागाचं झाड कुठं लावा, सागाची रोपं कुठं तरी लावावं लागते. आता मी प्रथम आता हे स्वच्छ करून हे मी गवत काढलं होतं, ते गवत असंच राहिलं, आता ते सडलंय जरा. आणि ही पपई पडलेली. पपईचं कसं असतं, म्हणजे आमचं कसं, आमच्या पपईचं कसं झालंय, सर्व पपयाचं ठराविक उंचीपर्यंत वाढले आणि खालून कसं ते सडल्यासारखं झालं का काही मुळाखाली ते आपोआप पडलं ते. बछड्या काय करतो तिथं, घरदार उघडाय जाय ना घरात.
आता चिनी गुलाब म्हटल्यानंतर हे वेल आहे आणि ही खूप पसरत पसरत जाणार आहे. हा मी असा छोटे छोटे वाफे करू राहिले, पण ते मला माहीत आहे कमी पडणार आहे. मला काही दिवसांनी ते मोठेच करावं लागणार आहे, आणखीन एक सेपरेट सेपरेट ओळ. आणि असंच ठरवलं होतं, पण ते सहा ओळी अशा बसू शकत नाही, आडव्या सहा ओळी, कारण एवढी जागा पुरणार नाही, कारण इकडं सगळं बाकीचं आंब्यांचं ते पण झाड आहे. आणि म्हणूनच मग मी ह्या तीन याच्यामध्ये सहा असे सहा असे वाफे होतील अशा पद्धतीने केलेले. अजून एक मला पुदिना पण लावायचा आहे आणि पपईचं झाड पण लावायचं आहे, तर ते कुठं लावायचं ते पण मला ठरवायचं आहे.
हे पाहिजे, हे इकडून दाखवते. अशा पद्धतीने हे सगळे एक चौकोन केला पण म्हणता येणार नाही याला, असं छोटे छोटे केलेले हे.
वाफा मोठा.
आणि यामध्ये ना आता आपण आहे ना हे ट टाकू. बघा आता किती मस्त टवटवीत दिसू राहिले. त्या दिवशी कोणतंच ओळखू येत नव्हतं, कोणतं पिवळं कोणतं काय, त्याच्यामुळंच मी हे असं इकडं ठेवायचा विचार केला. आता हे जे आहेत ना, हे जे खोचलेलं, आता हे एका याच्यात, आता इथं मी काय केलेलं सगळं असं मग भुसभुशीत केलेलंच आहे. हे पुन्हा आज काय होईल, थोडंसं वाळल्यासारखं होईल आणि उद्या परवा चांगलं पुन्हा टवटवीत व्हायला बसले. आणि आता हे पिवळं जे आहेत ना, हे दुसऱ्या याच्यात ठेवते. मला त्या दिवशी ओळखूच येईना, म्हटलं नको जाऊ दे आता, हे सुकेल सुकेल पुढे हे करावं. पांढरं आणलं आलं आहे बरं का, मला वाटलं पांढरं येणारच नाही, म्हणजे सर्व झाडं आलेली आहेत. ते ओढणीत बांधून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे आले असतील ते. आता हे पिवळं इथं टाकते. हे पिवळं फुल, हे गुलाबी फुल. स्क्रीनवर माझे ना इतके घामाचे थेंब पडू राहिले, एवढा घाम येऊ राहिला.
आणि काही ना मला कुंडीमध्ये पण टाकायचे, म्हणजे ठेवायचं लावायचे. आता हे वेगळं शेंद्री कलरचं भगवा भगवा भगवा, माय फेवरेट भगवा. मला सगळेच कलर आवडतात, काय म्हणावं आता. चलो इस भगवा को लेके चलते हैं हम, यहाँ पे लगाते हैं और अच्छा दिखेगा बहुत. लावले असे मी.
अजून तर हे पूर्ण प्लॉट भरणार आहे, म्हणजे हा जो एवढा हा प्लॉट भाग आहे हा सगळा प्लॉट भरणार आहे फुलांनी. मोठे होताना बघताना सुद्धा खूप छान वाटणार आहे. आता तिसरं कोणतं घ्यायचं सांगा बरं.
तिसरीची निवड कोणती करायची? एकच भेटलं मला, त्याच्यामुळे हे एकच लागणार आहे. हा चिनी गुलाब हा दुसऱ्या प्लॉटमध्ये टाकते. हा एक इथं लावला आणि तो तिथं लावला. आता राहिला फक्त एकच. छोटी छोटी फुलं होती ती बघा, अगदी छोटी छोटी फुलांचं हे हे एवढं आहे. आणि हे बाकीचं आहे ना, मला आहे ना कुंडीत लावायचं आहे. आता कुंडीत लावू आपण. हे आणखीन छानपैकी थोडे मोठे झाल्यावर. आता हे आधीच खणून घेतलं होतं, त्याच्यामुळं काही मला एवढं जास्त हे नाही खणावं लागलं. शिवाय कालचा पाऊस पण. हे पहा, आता हे भरल्यानंतर खूप छान दिसणार आहे. आणि हे इथं ठेवते आपलं. आता यांना पाणी देते मी.
आता घर उघडं आहे तरी बछड्या काही घरात नाही, पण माझ्या शेजारी बसले. आणि इतका घाम येऊ राहिला ना, इतका घाम, एवढं एवढंच खोदलं पण किती घाम येतो. मी एवढा मोठा विचार केला होता, म्हटलं हे अशा अशा लाईनी करू, खूप मोठं झालं असतं उगीच हे की नाही नको. बरे आपले छोटे छोटे याच्यात. अजून मला पुदिना पण ह्या साईडला लावायचा आहे. तो पुदिना मी तात्पुरता लावलाय, कारण आहे ना काय तो येईनाच बादलीमध्ये, ते याच्यामध्ये लावला होता मी, पिशवीमध्ये लावला होता असा, आणि तो येईनाच, जळून चालला होता. म्हटलं मग आता
इथं बघा आपलं हे एक फुलझाड आहे, हे लिलीचं आहे आणि हे आहे गुलछडी. हे सर्व पांढरेच आहे, हे टोटली पांढरे. आणि याच्यामध्ये हे आहे रंगबेरंगी. हा प्लॉट जो आहे सगळा रंगबेरंगीचा आहे, तो सर्व पांढरायचा आहे. आणि याच्यामध्ये एक लावलेलं आहे पांढरं चिनी गुलाब हा एक. तर हे सर्व असे मस्तपैकी आहे. आणि इथे लावणार आहे मी कुंडीमध्ये. आणि कुंड्या बघू आपण आता कुठं ठरवायचं, कुठं ठेवायचं त्या. चावतो मला, चावतो, चावू नको बाई, चावतो का चावतो? मग कशाला बसला माझ्या इथं? जायचं होतं झोपायला. मी तुला म्हटलं होतं का मला माझं तू ये ना मला माझं राखण कर म्हणून. हां, मला कोणी खायला आलं होतं का? आता चावतो किती, का चावतो मला? मी तुला म्हटलं होतं का ये म्हणून? ये म्हटलं होतं का? झोपायचं होतं ना. आणि आता चौरायलाय. हं, मग कशाला थांबला माझ्या शेजारी? मग एवढं तुला जर माझं नुसतं हे तर जा निघा. माझी यूट्यूब फॅमिली, तुम्हाला चलो कसा वाटला जरूर कमेंट करा. भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये.
हो, जोराचा पाऊस दिसतोय. आणि आपण जी रोपं लावली होती ना बघा, ती रोपं आता मस्तपैकी भिजत आहे. मी तसं पाणी टाकलं होतं पण तरी पण आता ती भिजत आहे.